संभाजीनगरमध्ये मराठा समाजात सामूहिक एक बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र या बैठकीत राडा झाल्याचे समोर आले. मिळालेल्या माहितीनुसार या बैठकीदरम्यान दोन गटात हाणामारी झाली. या बैठकीत बाहेरचे लोक आल्याचे म्हटले जात आहे. दोन गटात ही मारामारी झाल्यानंतर ही बैठक आता तात्पुरती थांबवण्यात आली आहे. संभाजीनगरमध्ये मराठा समाजाची सामूहिक बैठक होती. छत्रपती संभाजीनगर लोकसभेतून मराठा समाजाचा एक उमेदवार देण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली. जळगाव रोडवरील मराठा मंदिर सभागृहात ही बैठक नियोजित होती. या बैठकीसाठी मराठा बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. केवळ पुरुषच नव्हे तर महिला आंदोलकही एकमेकींना भिडल्या. लोकसभा निवडणुकीसाठी एक उमेदवार ठरवण्यासाठी ही बैठक नियोजित करण्यात आली होती. मात्र तिथे एकमत झालंच नाही. ही बैठक पूर्णपणे विस्कळीत झाली होती. सध्या येथे तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.
न पटणारे लोक एकमेकाशी भांडले, हा प्रकार निंदनीय आहे, असं व्हायला नको.
कोण होतं कोण? आम्ही जी बैठक ऐकली त्यामध्ये दोन नावं समोर आले. जेव्हा इकडून लोक मारत होते ते म्हणत होते चंद्रकांत खैरेंची सुपारी घेतली आणि काही लोक विनोद पाटलाचं समर्थन करत होते. भाग काय?
एकमेकांना माहीत असणाऱ्या लोकांनी असं केलं असेल, असं काहीही नव्हतं. समाज म्हणून आलेले एकत्र हे लोक होते. आम्ही मेसेज बघून काकडे पाटलांनी टाकलेल्या मेसेजमुळे आम्ही सगळे एकत्र आलो होतो. परंतु प्रोटोकॉल असा ठरला होता की बाबा हो, आपण ज्यावेळेस बोलत असताना कोणी कोणाचं नाव घ्यायचं नाही, परंतु या लोकांनी कोणाचं ऐकलं नाही. न ऐकल्या कारणाने एकमेकांमध्ये राडा झाला.
बरोबर. हा राडा
हा प्रकार व्हायला नको होता, हा निंदनीय आहे. परंतु आता त्याला काही करू शकत नाही. आम्ही एकत्रच आहोत, आमचा एकच समाज आहे. आम्हाला वाटतं आमचा मेसेज
मनोज जरांगेंच्या निकोप भूमिकेला तडा गेला आज.
नाही नाही, मनोज दादांच्या पाठीशी आम्ही सर्वजण.
त्यांनी सांगितलेल्या बैठकीत अशी जर हाणामारी होत असेल तर अर्थ काय?
नाही नाही, मनोज दादांनी असं कधीही सांगितलेलं नाहीये की आपल्यामध्ये आपसापसामध्ये भांडणं करा.
पण होत आहेत ना भांडणं आता. मग ह्या त्यांच्या भूमिकेला की त्यांचं जे स्वप्न होतं त्याला तडा झाला.
हा झालेला प्रकार हा निंदनीय आहे. आम्ही याचं सांत्वन कसं आहे, याचं सांत्वन करत नाही.
हा सगळा प्रकार महाराष्ट्राने बघितला. मराठा समाजाची ही आग्रह भूमिका.
आम्ही समाज म्हणून माफी मागतो. आमच्यातले आमच्या झालेला प्रकार आहे. महाराष्ट्राने याचं कुठेही वाईट वाटून घेऊ नये. आम्ही परत एकत्र येऊ आणि परत एकत्र येऊन मिटिंग लावू. आम्ही दादा म्हणतील तसंच करू. मनोज दादाच्या पाठीशीच आहोत आम्ही.
तर हे सगळे काय?
मनोज दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं.